शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा? मी सहज माझ्या जुने मित्र आहेत शिवसैनिक, त्यांना सहज फोन केला. म्हटलं आज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात निकाल लागणार आहे. सर्वोच्च न्यायालय आता सांगेल की धनुष्यबाण कुणाचा आहे, शिवसेना हे नाव कुणाचं आहे, शिवसैनिक कुणाचे आहेत आणि शिवसेना ब्रँड सोबत बाळासाहेब ठाकरे सुद्धा कुणाचे आहेत हे अधोरेखित होईल. मी त्याला फक्त प्रश्न विचारला की हे सगळं आता आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ठरणार आहे, तुझं काय मत आहे, तुला काय वाटतं, शिवसेना कुणाची आहे? म्हणलं तू तर निष्ठावंत म्हणून एका ठिकाणी आहेस पहिल्यापासून. त्यानं माझा शब्द कानावर पडेपर्यंत फटदिशीने सांगितलं, शिवसेना हे निष्ठावंतांचीच राहील, गद्दारांच्या ताब्यात शिवसेना जाणार नाही. सरकारचा, पदाचा, दिल्लीतल्या नेत्यांच्या आशीर्वादानं तुम्ही काही दिवस आमच्यापासून हिरावून घ्याल, परंतु आमचं सर्वस्व तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही, पळवून नेऊ शकत नाही. गद्दारांनी गद्दारी केली म्हणाला, बंडखोरांनी बंडखोरी सुद्धा केली, परंतु प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिकांचं प्रेम मात्र ते ना बाळासाहेब ठाकरेंपासून कोणी हिरवून घेऊ शकलं, ना आज उद्धव ठाकरेंपासून कोण हिरवून घेऊ शकतं. किंवा प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक जो हाडाचा शिवसैनिक म्हटला जातो, स्वार्थी, पदासाठी हपापलेले किंवा लाचार लोकांच्या बद्दल मला चर्चा करायची नाही. मी म्हणलं अरे एवढा कशाला चिडतोय, मी तुला एक प्रश्न विचारला, तू मला सतरा उत्तरं देतोय. तो म्हणला आज जर सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल लागला, माझ्या मनात जी खदखद आहे कित्येक वर्षाची, मला ती बोलून कुठंतरी दाखवायची. म्हणलं माझ्याशी बोल. आणि तो सांगत राहिला, तो बोलत राहिला की म्हणला शिवसेना फुटल्यावर जेवढं त्या ठिकाणी त्रास झाला नाही, हे चाळीस आमदार पळून गेले किंवा खासदार पळून गेले, हे सगळे स्वार्थी आहेत. त्यांना अजून काही वाईट शब्द वापरले ते मी इथं बोलू शकत नाही. पण ज्यावेळेस कोर्टामध्ये किंवा हे प्रकरण शिवसेना नाव पळवलं गेलं किंवा धनुष्यबाण ज्यावेळेस पळवला गेला त्यावेळेस हृदय चिरल्यासारखं झालं. म्हणला काय त्या उद्धव ठाकरेंनी एवढं पाप केलं होतं, उद्धव ठाकरेंनी असं कुठलं वाईट कृत्य केलं होतं जे त्यांना हे भोगायचं आलं किंवा पाहायचं आलं. मी सुद्धा काही क्षण स्तब्ध राहिलो की मी त्याच्या त्याच्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना प्रतिप्रश्न करत होतो आदित्य ठाकरे एवढे वाईट आहेत का? रश्मी ठाकरे एवढ्या वाईट आहेत का? किंवा उद्धव ठाकरे एवढे वाईट आहेत का? आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबच फार चांगल्या चारित्र्याचे किंवा धुतलेल्या तांदळासारखे आहेत वगैरे वगैरे प्रत्येकाच्या. आणि तो ज्या पद्धतीनं बोलत होता, म्हणलं ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या सावलीमध्ये ही सगळी माणसं झिरोची हिरो झाली, ती माणसं त्याच ठाकरेंच्या पोराच्या पक्षप्रमुखांच्या विरोधात बोलण्याची हिंमत यांची महाराष्ट्रात होतीये आणि उद्धव ठाकरे हे सगळं सहन करतायत, याच्यानी मला वेदना होतात. म्हणजे मला असं वाटत होतं की मी याच्याशी विनाकारण प्रश्न विचारला, याला विनाकारण त्रास दिला, परंतु त्याच्यात तो मोकळा झाला. एक तो माझा मित्र एकटा एवढं बोलत होता, इतर शिवसैनिकांचं काय? तो म्हणला माझ्या मनामध्ये जेवढ्या वेदना होतात या शिवसेना फोडीच्या, चिन्ह पळवण्याच्या किंवा शिवसेनेसोबत गद्दारी केल्याच्या, जय महाराष्ट्र म्हणलं तरी महाराष्ट्राला कळायचं हा शिवसैनिक आहे म्हणून. ठाकरेंचा शिवसैनिक आहे हे सांगायची गरज पडत नाही. आता सांगावं लागतं किंवा समोरचा हटकून विचारतो, शिंदे सेना किंवा ठाकरे सेना. म्हणजे आमच्या घरात ही झालेली वाटणी मनाला बोचणारे. मी म्हणलं तसा विचार केला तर सगळे मोठे मोठे नेते शिंदे साहेबांसोबत गेले, काय आहे तुमच्याकडं? तो म्हणला आमच्याकडे काय असो नाही तर नसो, आमचा स्वाभिमान आम्ही गहाण ठेवलेला नाही, आम्ही गद्दार म्हणून आमच्या कपाळावर शिक्का नाही, आम्हाला कोणीही बंडखोर म्हणू शकत नाही, लाचार म्हणू शकत नाही आणि सत्तेसाठी कुणासोबत ही तडजोडी करणारे अजिबात म्हणू शकत नाही. आता तो जरा जाणता नेता म्हणजे मुरब्बी राजकारणी थोडाफार आहे. मी म्हणलं मग तुम्ही नाही का महाविकास आघाडी सोबत गेला? म्हणला आम्ही पक्ष फोडून नाही गेलो, आम्ही महाराष्ट्राच्या हितासोबत गेलो आणि आमच्या नेत्यांनी सांगितलं ना आमचं शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही तर महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्काचं हिंदुत्व आहे, बाद झाला आम्हाला म्हणला. काही अंशी त्याचं सगळं बरोबर होतं. मी एक प्रश्न विचारला, त्यांनी दहा उत्तरं दिली आणि त्यांनीच दहा प्रश्न निर्माण केली जी मी परत विचारली, त्यांनी त्याचंही उत्तर दिलं. फक्त त्याचं एवढंच म्हणणं आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयावर आमचा प्रत्येकाचा विश्वास आहे, तुमचा आमचा इथल्या न्याय व्यवस्थेवर अजून सुद्धा विश्वास आहे. जे इलेक्शन कमिशनला विकत घेऊ शकतात ते न्यायपालिकेला विकत घेऊ शकणार नाहीत, असा त्याचाच काय प्रत्येकाचा तुमचा माझा तोच अंदाज आहे की न्याय व्यवस्था ही सर्वोच्च आहे. आमच्या इथं न्याय विकला जात नाही, निकाल त्या ठिकाणी काय लागतात ह्याच्यावर सगळं अवलंबून असतं.
हे सगळं ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की या सगळ्या शिवसैनिकांनी म्हणजे मातोश्री आणि शिवसेना भवन पासून महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात उद्धव ठाकरेंवर, त्यांच्या शिवसेनेवर प्रेम करणारी सगळी जी काही मंडळी आहे या निकालाकडं इतकं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे. पण काल उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं की या प्रकरणाचा निकाल कधी लागेल, मी म्हणलं अरे म्हणजे तुला असं वाटतंय की आज निकाल लागेल, पण उद्धव ठाकरे तर राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, कदाचित त्यांना अंदाज आला असावा की सत्ताधारी आता सुद्धा वेळ काढूपणा करणार आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असंच दोन हजार आता पंचवीस आहे, तीस उजडेल, चाळीस उजडेल, पंचेचाळीस उजडेल आणि मग निकाल लागेल. त्यावेळेस एक चतुर्थांश पिढी ही बाद झालेली असेल. मनाला थोड्या वेदना झाल्या आणि म्हणलं अशा पद्धतीने जर निकाल लागले तर हे किती वाईट आहे. पण मी त्याला एक शेवटचा प्रश्न विचारला बांधवांनो, तो फार गरजेचा होता. जर समजा म्हटलं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा जे इलेक्शन कमिशननं केलं किंवा जो डाव राज्य सरकारने आखला होता, कदाचित हायकोर्टामध्ये सुद्धा कशा पद्धतीच्या घटना झाल्या म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकरणामधल्या, म्हणून ही सगळी उद्धव ठाकरेंची टीम सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचली, तर मग समजा तिथं सुद्धा शिंदेच्या बाजूने निकाल दिले तर काय? तो म्हणला आमच्या हातात तशीही आम्ही पहिल्यापासून मशाल घेतलेली आहे, जी क्रांतीची मशाल आहे. आम्ही लोकसभेला जी झलक दाखवली ती म्हणजे इथल्या निष्ठावंतांच्या, सर्वसामान्य जनतेच्या बळावर किंवा त्यांच्या ताकदीनं. तर मग भविष्यात सुद्धा जर समजा न्यायालयाला वाटलं की ज्याचा जन्म ज्या बापाने दिलाय त्याचा तो मुलगा नाही, इतकी म्हणण्याची हिंमत म्हणजे कदाचित आम्हाला न्यायच मिळणार नाही अशा पद्धतीने असेल. परंतु आम्ही थांबणार नाही, आम्ही थकणार नाही आणि आम्ही कोणाच्याही बोलतापणा बळी पाडणार पडणार नाही, अशा पद्धतीची रोखठोक भूमिका तो सांगत होता. मला त्या सगळ्या याच्यातून मित्रांनो एकच गोष्ट कळाली की महाराष्ट्रामध्ये एका पक्षाच्या फुटीच्या प्रकरणानंतर दुसऱ्या पक्षाला सुद्धा तशाच पद्धतीने ट्रीट केलं जाईल. पहिला म्हणजे ऍक्शन मोडवर आला तर दुसरा सुद्धा ऍक्शन मोडवर येईल आणि हा सगळा संघर्ष महाराष्ट्राला उभ्या माहिती असताना सुद्धा अशा पद्धतीनं सुद्धा घडू शकतं किंवा घडलंय हे सुद्धा नाकारता येणार नाही. पण याच्यामध्ये एक गोष्ट फार महत्वाची आहे, इलेक्शन कमिशन समजा माननीय सर्वोच्च न्यायालयाने ज्याची म्हणजे शिवसेनेचा जन्मदाता कोण आहे? प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे. ते नंतर कोण झालं त्याचा प्रमुख? उद्धव ठाकरे. मग हे सगळं तपासणारच नाहीत का? कागदावर, ऑडिटवर किंवा विश्वासावर उद्धव ठाकरेंनी ज्यांना विश्वासात घेतलं किंवा ज्यांच्यावर विश्वास ठेवला किंवा ज्यांना सगळ्यांना मोठं केलं त्यांनीच गद्दारी केली. त्याच्यामुळं ही बाकीचं कुणासमोर बोलणार आणि कशा पद्धतीनं बोलणार हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या त्या नावा आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये जी काही आता घडामोड होणार आहे ती इतर राज्यांना सुद्धा एक महत्वाची टर्निंग पॉइंट ठरेल असं नाकारता येणार नाही. आणि तुम्ही ज्या चिन्हावर निवडणूक लढवता, एबी फॉर्म घेता आणि पुढे लढता, त्या पक्षाचा पक्षप्रमुख किंवा त्यांची जी काही कार्यकारिणी असते त्यांनाच त्याचे अधिकार असतात, इतरांना नाही. परंतु सध्या प्रत्येक प्रोडक्टचेच डुप्लिकेशन झालेत म्हणल्यावर पक्ष संघटनेचं डुप्लिकेशन व्हायला हे वेळ लागणार नाही आणि ते घडलं. परंतु न्याय हा सर्वोच्च न्यायालय देणार आहे, निकाल हा जनतेसमोर येणार आहे. पण ज्या पाचर मारून ठेवलेल्या आहेत माननीय न्यायालयाने ते कधीच बाहेर निघणार नाही किंवा संपूर्ण खरी माहिती ही दिशाभूल करणारी ठरेल अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत असं वाटतं. बघूया भविष्यात काय होतंय. परंतु ठाकरेंची सेना की शिंदेची सेना हे काहीच वेळा, क्षणात किंवा दिवसात कळेल. धन्यवाद.